झेडपी अध्यक्षपदासाठी महायुतीत रस्सीखेच. आमदार तानाजी सावंत वेट अँड वॉचच्या भूमिकेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सत्कार समारंभाला तानाजी सावंत यांची गैरहजेरी. आमदार तानाजी सावंत नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्यासह सत्कार समारंभाला गैरहजर. नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात लोकशक्ती न्यूज चॅनल. प्रेक्षकांनो, धाराशिव जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल सोमवारी जाहीर झाल्यानंतर अध्यक्षपदाच्या निवडीवरून महायुतीत पडद्यामागे जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. 19 जागा जिंकून भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरला आहे, तरी 15 जागांसह शिवसेना निर्णायक भूमिकेत आहे. अध्यक्षपद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव असल्याने सत्ता स्थापनेची चुरस अधिकच वाढली आहे. निकालानंतर शिवसेनेत सर्व काही सुरळीत नसल्याचे चित्र समोर आले आहे. ठाणे येथे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार सोहळा नुकताच पार पडला. निकालानंतर शिवसेनेत काही सुरळीत नसल्याचे चित्र समोर आले आहे. ठाणे येथे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार सोहळा नुकताच पार पडला. मात्र या कार्यक्रमास आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत आणि त्यांच्यासोबतचे 8 सदस्य अनुपस्थित राहिल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. सावंत यांच्या अनुपस्थितीने शिवसेनेतील अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहेत. ठाणे येथील कार्यक्रमास शिवसेना उपनेते तथा माजी खासदार रवींद्र गायकवाड, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, नगराध्यक्ष किरण गायकवाड, मोहन पनुरे, नूतन शिवसेना प्रमुख अजित पिंगळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी सुरुवातीपासूनच भाजपचा अध्यक्ष होऊन देणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
आता होणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्षपदासाठी, झेडपी अध्यक्षासाठी बरेच नेते मंडळी, बऱ्याच नेते मंडळीच्या सौभाग्यवती गुडघ्याला बाशिंग देव पाण्यात घालून बसलेले आहेत. हे सगळ्यालाच माहित आहे. आम्ही बी ध्यान देऊ नाही त्याच्यावर आमच्या पद्धतीनं. पण ह्यांचे चालू चालू जसं 2022 ला टांगा पलटी घोडे फरार केले, तसं येत्या जिल्हा परिषदेमध्ये त्यांचा टांगा पलटी आणि घोडे फरार केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, एवढंच आजच्या ह्या सभेतनं तुम्हाला वचन देतो.
त्यामुळे महायुतीतील चर्चापासून ते अलिप्त राहिल्याचे दिसते. सध्या भाजपाचे सर्व 19 सदस्य एकसंध असल्याचे चित्र असले तरी शिवसेनेच्या 15 सदस्यामध्ये 3 गट पडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. भूम परांडा वाशी पट्ट्यातून निवडून आलेले 8 सदस्य सध्या सावंत यांच्यासोबत पुणे येथे असल्याची माहिती समोर येत आहे. सावंत यांनी निकालानंतर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नसून ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याचे दिसते. त्यांच्या गटातील 8 सदस्याशिवाय महायुतीची चर्चा पुढे सरकणे कठीण असल्याचे सध्या बोलले जात आहे. मतदानाच्या दिवशी सावंत यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल असे सांगितले होते.
सगळ्याच पक्षांनी महायुतीतल्या अध्यक्षपदावरती दावा केलेला आहे, शिवसेने पण दावा केला आहे. आता मतदानाची वेळ आहे, पुढील दावा पुन्हा चर्चा कशा पद्धतीने असतील?
ज्या पद्धतीनं आमचं व्होट शेअरिंग होईल, ज्या पद्धतीनं आमचे प्रतिनिधी निवडून येतील आणि एकदा निवडून आल्यानंतर आपलं संख्याबल बघून आमचे वरिष्ठ त्यावरती निर्णय घेतील.
पक्षप्रमुखाचा आदेश असेल.
पक्षप्रमुख आदेश देतील त्या पद्धतीनं निर्णय घेतला जाईल.
मात्र निकालानंतर सत्तांतराच्या नाट्याने वेगळे वळण घेतले आहे. पाहूया पुढे कशा पद्धतीने घडामोडी घडतात ते. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.